नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आज लोणचांची ऑर्डर पॅकिंग चालू आहे. एकच नंबर लोणचं झालेलं आहे, मस्त झणझणीत झालेलं आहे आणि प्युअर खानदेशी लोणचं बनवलेलं मी आज. जसं आपल्या खानदेशामध्ये तिखट लोणचं लागतं तसंच लोणचं बनवलेलं आहे आणि आता पूर्ण पॅकिंग मी करून ठेवलेलं आहे आता. तर बघा, खूप छान पिशवी आहे. मागूनही बघा सिल्वर कलर आहे मस्त आणि या साईडने पूर्ण लोणचं दिसत आहे. आणि हे पाऊच असे, हे पाऊच जीप लॉक आहे. तर आपण अशी पॅकिंग करून पाठवतोय. आता ही ऑर्डर आपली कल्याण, ठाणे, चाळीसगाव आणि नाशिक 4 ऑर्डर आलेल्या होत्या मला. तर आता कुरिअरने आम्ही टाकत आहोत ही ऑर्डर. तुम्हाला जर लागलं तर तुम्ही पण सांगा, तुम्हाला घरपोच मिळेल. आणि माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8411856070. तुम्ही याच्यावर मला मेसेज पण करू शकता किंवा कॉलही करू शकता. नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, इकडे आता लोणच्याची पॅकिंग झालेली आहे आणि आता आम्ही चाललो आहे तालुक्यावर चाळीसगावला ऑर्डर टाकण्यासाठी. तर अशी पॅकिंग असते, ही अर्धा किलोची पॅकिंग आहे. आणि बघा, असं पॉकेट असतं, सिल्वर कलर आहे मागून. तर जिपलॉकचं असं पॉकेट आहे मस्त. आम्ही या पॉकेटमध्ये पॅकिंग केलं आणि आता ही 10 किलोची ऑर्डर आहे. तर आता आम्ही चाललो आहे कुरिअरला टाकायला. आणि ही ऑर्डर आहे ठाणे, कल्याण, नाशिक आणि चाळीसगाव. तर आता आम्ही चाललोय. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 7 वाजले, बघू शकता मी 7 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत. तर आता आम्ही निघतो ऑर्डर टाकायला. तर आता आम्ही निघालेलो आहे ऑर्डर टाकायला. संध्याकाळचे 7:30 वाजलेत आता. दुपारचा वेळ भेटला नाही ऑर्डर करायला, म्हटलं चला आता जाऊ आपण. आणि संध्याकाळचं वातावरण खूप मस्त आहे, वातावरण आहे.
तर रोज दिनेशचे पप्पा जातात ऑर्डर टाकायला. पण आज दिनेशचे पप्पा म्हणे तू पण चल सोबत माझ्यासोबत. तर चला, आज काही काम पण नव्हतं जास्त, जाऊ म्हटलं सोबत.
हे बी दाखवून द्या.
काका, लय बारीक घेतले. बोला, सांगा त्यांना, हे पाठवा, ते पाठवा, ते पाठवा, ते घ्या, हे घ्या.
हां.
हं?
त्यांचा ॲड्रेस पाठवा ना, त्यांचा मोबाईल द्या ना मला.
बरं.
वडे पापड करून बाबा. खाऊ पाऊस चालू झाला का?
नाही नाही.